अजितदादांचं अपघाती निधन हे एक अनाकलनीय न कळणारं सत्य. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. तो पराधीन आहे, पण त्याच्या अशा घटनांचा दोष कोणाकडेच जात नाही. आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र अशा प्रकारच्या उमद्या कठोर वागण्यात असले तरी सुद्धा प्रचंड मृदू संवेदनशील माणसाचा असा मृत्यू महाराष्ट्राचं मन सहनच करू शकत नाही. अनेक जण ह्या धक्क्यातून बाहेरच पडणार नाहीत बराच काळ. काल कॅबिनेटची मीटिंग एकत्र, कॅबिनेटनंतर एक्सक्लुझिव्ह अर्धा तास सांगली महानगरपालिकेच्या महापौर निवडणुकीची चर्चा एकत्र, आणि त्यावेळेला झालेला हास्यविनोद हा एक भास आहे की काय, स्वप्न आहे की काय असं आता वाटायला लागलं. तर मग काल ते खरंच भेटले होते की काय? आणि त्यामुळे इतकं अचानक जाणं त्यांचं झालं आहे की त्यांचे नातेवाईक त्यांच्या स्थितीबद्दल कल्पनाच करू शकत नाही. पण बारामती, पुणे जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्र प्रत्येक जण हळूहळू हे असं कसं काय झालं? पस्तीस वर्षाच्या आमदारकी, एकदा खासदारकी ह्या त्यांच्या पॉलिटिकल लाईफमध्ये सत्ता असो किंवा विरोधी पक्ष असो, त्यांच्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण चाललंच नाही. कुठलं खातंच राहिलं नाही की ज्या खात्याचे ते मंत्री नव्हते. अनेक वेळा उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता, लोकसभा सदस्य, या सगळ्या रोलमध्ये कधी त्यांच्या मनामध्ये कुठल्याही नवीन आलेल्या विषयाचा न्यूनगंड कधी दिसलाच नाही. प्रत्येक विषयाचं अतिशय उत्तम आकलन, कळत नाही ते कोणाला तरी विचारण्याचा स्वभाव, कितीतरी आठवणी सांगता येतील. संविधान बदलणार अशा प्रकारच्या चर्चेच्या वेळेला एका सभेमध्ये माझ्याकडच्या नोट्स न संकोच करता त्यांनी मागितल्या की याची एक मला कॉपी दे. ही त्यांची शिकण्याची वृत्ती ही या स्तराच्या राज्यकर्त्याकडे पाहायला मिळत नाही. मी या सगळ्या हादस्यामुळे, आघातामुळे त्यांच्या कुटुंबाची जी स्थिती झालेली आहे त्या कुटुंबाला सुद्धा मी खूप जोडून ओळखतो. त्या कुटुंबाच्या झालेल्या स्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्याबरोबर आहे. ते मला मान्यच आहे की शब्दाने न भरून येणारं असं हे दुःख आहे, परंतु आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी आहोत. मी त्यांच्या स्मृतींना नम्र श्रद्धांजली व्यक्त करतो.